आजची ही व्हिडिओ प्रत्येक कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी. कांदा पिकाला पीळ रोग हा येऊ शकतो किंवा कांदा पिकावर आलेला आहे पीळ रोग. मग नेमकी हा पीळ रोग आहे तरी काय, या पीळ रोगावर नियंत्रण मिळवायचं तरी कसं, तर त्याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये सध्याच्या घडीला कांद्याची लागवड चालू आहे. काही शेतकऱ्यांनी कांद्याची पेरणी केलेली आहे. काही शेतकऱ्यांची कांदा लागवड होऊन 10, 20, 30, 35 दिवस झालेले आहे. पहिला खताचा डोस झाला आहे, पहिली फवारणी देखील झाली, तणनाशकाची फवारणी झालेली आहे. पण ह्या कांदा पिकाला ह्या वातावरणामधील होणाऱ्या बदलामुळं आपल्याला अतिरिक्त वाढ दिसून येत आहे. दांड लांबलेला आहे, त्याचबरोबर पात वाकडी तिकडी देखील झालेली आहे असं दिसून येत आहे. नसल तर हे ढगाळ वातावरण आहे, यामुळं होणार आहे. मग यावर आधीच आपल्याला फवारणी करायची आहे किंवा ह्या पीळ रोगावर कशा पद्धतीने नियोजन मिळवावं, तर त्याची तातडीची फवारणी सांगतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपले व्हिडिओ पाहत असतील, आजच नवीन असतील, सबस्क्राईब करून ठेवायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. महाराष्ट्र राज्यातून कुठून आपले व्हिडिओ कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करायचे. तर शेतकरी मित्रांनो, कांदा पिकावर नेमके हा पीळ रोग येऊ तरी कसा शकतो लक्षात घ्या. हे ढगाळ वातावरण तुम्हाला दिसतंय, सततधार पाऊसही दिसत आहे. यामुळं काय होतंय की अनावश्यक वाढ कांद्याच्या पातीची दिसून येत आहे, दांड लांबलेला आहे. विशेष म्हणजे भरपूर शेतकरी काय करतात, नत्रयुक्त खतांचा वापर करतात फवारणीमध्ये म्हणतोय बरं का. या फवारणीमध्ये आपल्याला नत्रयुक्त खतांचा वापर टाळायचा आहे, त्याने देखील अतिरिक्त वाढ होते. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचं टॉनिक यामध्ये घ्यायचं नाही, ॲमिनोफुल्विक असणारं कोणतंही टॉनिक अजिबात यामध्ये घ्यायचं नाही. त्याचबरोबर जमिनी थंड आहे, खाली ओलावा आहे, बुरशी देखील आहे आणि खाली खोडाडी असेल, किडा असेल, यामुळे देखील त्याचबरोबर ह्या वातावरणामध्ये देखील जमिनीमध्ये जो गारवा झालेला आहे किंवा जी जमीन लॉक झालेली आहे यामध्ये मुळ्या आपल्या कांदा पिकाच्या लॉक होतात, यामुळे देखील मर रोग दिसून येते किंवा कांद्याची पात वाकडी तिकडी झालेली दिसून येते किंवा कांदा खाली पडलेला दिसून येतो. मग यावर फवारणी करतेवेळी कशा पद्धतीने नियोजन करावं, तर 4 ते 5 प्रकारची काही फवारणी आहेत या मी तुमच्यासमोर सांगतोय. सुरुवातीला मी जी माझ्या कांदा पिकाला फवारणी केली होती पीळ रोगावर 100% नियंत्रण मिळवण्यासाठी, ती तुमच्यासमोर सांगतोय. मग तुमचा कांदा लागवडपासून 30-35 दिवसाचा असू द्या, नाही तर 60 दिवसाचा असू द्या, ही फवारणी करतेवेळी आपल्याला काय करायचं, आदामाचं मास्टर कॉप यामध्ये तुम्हाला घटक सांगायचा झाला तर कॉपर सल्फेट पेंटाहायड्रेट हा घटक आपल्याला बघायला मिळतो. आणि यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, टाटाचं पोलिटो, यामध्ये बॉस्कोलिड आणि पायरोक्लोस्ट्रोबिन हा घटक आपल्याला बघायला मिळतो. आता मास्टर कॉपचं प्रमाण 40 मिली प्रतिपंप घ्यायचं, तर यामध्ये जे टाटाचं पोलिटो सांगितलंय तर हे घ्यायचं आपल्याला 24 ग्रॅम प्रति पंप. मग 1 एकरसाठी घेते वेळी मास्टर क्रॉप 400 मिली, तर यामध्ये टाटाचं पोलिटो घ्यायचं आपल्याला 240 ग्रॅम याप्रमाणे. निश्चितच यामुळे काय होणार आहे ते सांगतो तुम्हाला. बुरशी, मर, पीळ रोग, त्याचबरोबर बॅक्टेरियल स्पॉट हे देखील नाहीसे होणार आहे. आणि जर टाटाचं पुलिटो असल्यामुळं शेंडे पिवळे पडणे किंवा करपा परिस्थिती जी झाली आहे ही देखील नाहीशी होणार आहे. आणि ही औषधं तुमच्या जमिनीत वरून देखील काम करणार आहे, खाली देखील उतरून बुरशी नाहीशी करण्याचं काम करणार आहे, पांढऱ्या मुळे देखील चालण्याचं काम होणार आहे. आता ह्या कांदा पीळ रोगावर अजून एक तातडीची फवारणी सांगायची झाली तर ती म्हणजे आपल्याला घ्यायचं आहे ॲमिस्टर टॉप आणि यामध्ये सिलिकॉन. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ॲमिस्टर टॉप आणि सिलिकॉन हे दोनच घटक जरी घेतले आणि याची जरी फवारणी केली तरी पीळ रोग हा येण्यापासून वाचणार आहे, आला असेल तोही कंट्रोल व्हायला मदत होणार आहे. आता काही शेतकरी म्हणतील अजून काही फवारणी आहेत का, तर हो, या फवारणी करतेवेळी आपल्याला महत्त्वाचं घ्यायचं आहे म्हणजे सिलिकॉन. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आता सिलिकॉन घेतेवेळी पावडर फॉर्ममध्ये घ्यायचे, लिक्विडमध्ये अजिबात घ्यायचं नाही. कुणी तुम्हाला म्हटलं लिक्विडमध्ये सिलिकॉन घे, अजिबात घेऊ नका, फक्त घ्यायचं आपल्याला पावडर फॉर्ममध्ये. आता सिलिकॉन सोबत काय घ्याल तर लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं आहे, अँट्राकॉल ही पावडर घ्यायची. लक्षात घ्या, स्वस्तात मस्त सांगतोय, सिलिकॉन, अँट्राकॉल पावडर आणि फॉस्फरस असणारा एखादा घटक, ॲक्टिव्ह प्रो असेल, मॅक प्रो असेल, हेच घ्यायचे आणि याचीच फवारणी आपल्याला आपल्या कांदा पिकावर तातडीनं करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ह्या टायमिंगला झालंय काय, कांद्याची जी अतिरिक्त वाढ आहे तर ही थांबवायची आहे आपल्याला, म्हणजे मानाही लांबणार नाही, शेंडेही लांबणार नाही, शेंडे पिवळेही पडणार नाही, करपाही येणार नाही, बॅक्टेरिया येणार नाही आणि जमिनीतली मरही थांबली पाहिजे आणि पीळ रोगावरही कंट्रोल मिळाला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी म्हणतील अजूनही काही आम्ही फवारण्या करू शकतो का, तर हो, आपण फवारणी करते वेळी एखादी जैविकही फवारणी करू शकतो. कारण भरपूर शेतकरी म्हणतात तुम्ही रासायनिक सांगताय, जैविक का सांगत नाही. तर लक्षात घ्या, आपल्याला जैविक फवारणी करायची ठरल्यास ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलिस ह्या बॅक्टेरिया आणायच्या. लिक्विडमध्ये तिन्ही एकत्र मिळतात, नाही मिळाल्या तर वेगवेगळ्या आणा, पावडरमध्ये वेगवेगळ्या आणा, एकत्र मिळाल्या तरी छान काम आहे. ह्या आणायच्यात, दाट फवारणी करा, याचं प्रमाणाचं टेन्शन घ्यायचं नाही, कारण हे जैविक आहे. जैविकचा रिझल्ट थोडा लेट पण थेट.
पण रासायनिकचा रिझल्ट लगेच येतो, जैविकचा थोडा लेट येतो. त्यामुळं तुम्हाला जैविकही कांदा पिकाला जो पीळ रोग येणार आहे किंवा आला असेल यावर नियंत्रण मिळवायचं असल्यास आपल्याला जैविकमध्ये ट्रायको सुडोबॅसिलच्या बॅक्टेरिया आणायच्या आणि याचीच फवारणी करायची. आता ही औषधं तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये घेऊन या, हीच आणा, याच्या व्यतिरिक्त आणू नका. एक रासायनिक करा, 4-5 दिवसांनी जैविक करा, दोन्हीही प्रयोग करा, पण आधी जैविक नंतर रासायनिक असं अजिबात करायचं नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कांदा पीक आहे, हे कांदा पीक आता लागवडपासून 30-35 दिवसाचं, 60 दिवसाचं होऊ द्या. मग तुम्ही पेरणी केलेला असेल तर जास्त दिवसाचं असेल, लागवड केली असेल तर आत्ताच्याच टायमिंगला असेल. मग ह्या टायमिंगला हे ढगाळ वातावरण, भुरभुर म्हणजे जी पाऊस परिस्थिती आहे, सततधार नॉर्मल प्रमाणात पाऊस आहे, जमिनीमध्ये वापसा नाही, मर होते, कूज होते, त्याचबरोबर कांद्याची पात वाकडी तिकडी होते, शेंडे पिवळे पडतायत, करपा रोग आलेला आहे आणि छोटाल्या छोटाल्या कांद्याच्या रोपांचं अशा पद्धतीने नुकसान होतंय. तर मग कशा पद्धतीने नियोजन करावं, तर हे अशाच पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे. आणि ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करायचं आहे. आणि तुम्हाला कांदा पिकाविषयी कोणतीही माहिती पाहिजे असल्यास सध्या आपण 2-4 व्हिडिओ ह्या लेटेस्ट कांदा पिकाच्या टाकलेल्या आहे. एकदा Milind Bhor यूट्यूब चॅनलला व्हिजिट द्या, त्यामध्ये तुम्हाला कांदाच काय, मिरची, टोमॅटो, वांगी, कोबी, फ्लावर, झेंडू यांसारख्या विविध पालेभाज्या, तरकारी पिकं, कांदा पीक, इतरही पिकांच्या व्हिडिओ ह्या टप्प्याटप्प्यानुसार बघायला मिळतील. आणि येणाऱ्या काळात आपल्या स्वतःच्या शेतामध्ये जी कांद्याची रोपवाटिका आपण तयार केली याच्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचं काम करत आहोत. एकदा चॅनलला अवश्य व्हिजिट द्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.